नमस्कार सर.
नमस्कार.
महाराष्ट्र पोलीस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सर, वृक्षाबद्दल आपण काय सांगू शकाल?
सर्वप्रथम मी महाराष्ट्र पोलीस न्यूजला धन्यवाद देतो.
Thank you sir.
आज तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सुप्रभात मित्रमंडळ, शिवप्रसाद नर्सिंग इन्स्टिट्यूट, आर्यवैश्य महासभा अ, मुखेड शाखा याचे उपाध्यक्ष, या सर्वांच्या वतीने या ठिकाणी दोनशे झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं आहे. या अगोदर वैद्यकीय संस्थेतर्फे दोनशे झाडं लावलेत. पुन्हा अ, सुप्रभातच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. तसं जर पाहिलं तर जग सध्या ग्लोबल वॉर्मिंगकडे झालेलं आहे. टेम्परेचर पंचेचाळीस सत्तेचाळीस डिग्रीपर्यंत वाढत आहे आणि मानवी जीवन असह्य होत आहे. पाण्याची टंचाई, झाडांची होणारी अमाप कत्तल या सर्व गोष्टी पाहता पर्यावरणाची परिस्थिती अत्यंत भयावह आहे. आम्ही मित्रमंडळ ही वृक्षारोपणाची चळवळ आम्ही चालवित आहोत. माणसाचा खून तीनशे दोन, पण झाडाचा खून विचारतो कोण, अशी परिस्थिती सध्या सर्वत्र आहे. जवळपास आम्ही सर्व संघटनांनी मिळून पाचशे झाडं लावून त्याचे संगोपन करण्याची जबाबदारी घेतलेली आहे. एक कुटुंब एक झाड किमान ही जरी चळवळ राबवली तरी मला असं वाटतं की हजारो लाखो झाडं निर्माण होतील. आपल्याला मानवी जीवन समृद्ध करायचं असेल तर वृक्ष लावा, दारोदारी समृद्धी येईल घरोघरी. Save nature save future. आजचा हा कार्यक्रम महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी हे वृक्षारोपण करत आहोत. मला असं वाटतं की वृक्षारोपण ही एक जनचळवळ झाली पाहिजे, ही जनजागृती झाली पाहिजे. एवढंच काय तर वृक्षारोपण हा संस्कार झाला पाहिजे. या सर्व संस्थांच्या वतीने माननीय मुनगंटीवार यांनाही मी शुभेच्छा देतो आणि पुनश्च सर्वांना आवाहन करतो की आपण मुलामुलींचं जन्माचं स्वागत, नववधूचा गृहप्रवेश, आयुष्यातले अनेक वेगवेगळे प्रसंग निवडत आहेत. स्मृतिवन सुद्धा आपण निर्माण करू शकतो. कारण वृक्षवल्ली महासोयरी संत वाङ्मयात प्रत्येकानं यासाठी जबाबदारी एक या चळवळीमध्ये सहभागी व्हावं, आपण सर्वांनी वृक्ष मित्र व्हावं असं मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
Maharashtra police news चोवीस साठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.